प्रतिवर्षीप्रमाणे आम्ही यंदाच्या वर्षी ही स्पर्धा करतो आहे आणि ही तिसरी Maharashtra Open Carrom Challenger Trophy, म्हणजे सीझन 3 आपण म्हणू शकतो याला. मुळात कसं आहे की मुंबईसारख्या ठिकाणी आणि मध्यवर्ती दादरसारख्या ठिकाणी जेव्हा एखादी स्पर्धा करायला आपण जर ज्यावेळेला ठरवतो, त्यावेळेला अशा ठिकाणी या स्पर्धेमध्ये येणाऱ्या खेळाडूंच्या निवासाची व्यवस्था किंवा एवढा मोठा असा हॉल उपलब्ध करणे हे मोठं चॅलेंज असतं. सुदैवाने दादरमध्ये हा जो ओसवाल हॉल आहे, हा असा हॉल आहे की अतिशय असा मध्यवर्ती ठिकाणी आहे आणि खूप मोठा हॉल आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून जवळपास 48 कॅरम आम्ही लावू शकलो. त्याच्यामुळे ही स्पर्धा 2 दिवसामध्ये संपन्न होऊ शकली. आणि या स्पर्धेसाठी महाराष्ट्रातनं, महाराष्ट्राच्या बाहेरनं आणि भारताच्या बाहेर काही देशामधनं, म्हणजे श्रीलंका आणि मालदीवसारख्या देशामधनं आणि 17 राज्यामधनं जवळपास 501 खेळाडू या स्पर्धेमध्ये आले, खेळायला आले. आणि या 501 खेळाडूंच्या 2 दिवसामध्ये स्पर्धा आयोजित करणं आणि त्यासुद्धा वेळेवरती सगळं होणं हे फार मोठं म्हणजे आमच्यासाठी टास्क होतं. आमच्याकडे महाराष्ट्र कॅरम असोसिएशनचे अजित सावंत आणि केतन चिखले हे जे दोन टेक्निकल माहिती असणारे किंवा इंटरनॅशनल अंपायर्स असणारे जे काही आमच्या संघटनेमध्ये मंडळी आहेत, तर त्यांनी हे फार अतिशय चांगल्या प्रकारे हाताळलं. आणि या स्पर्धेचे टेक्निकल डायरेक्टर महेश सेकरी होते, त्यांनी व्यवस्थित चांगलं असं प्लॅनिंग केलं. म्हणजे पहिल्या दिवशी 10 सेशन्स झाली. 10 सेशन्स एका दिवसामध्ये खेळवणं किंवा ते आयोजित करणं हे मला वाटतं पहिल्यांदाच झालं असेल. अर्थात या स्पर्धेचा फॉर्मॅट थोडासा वेगळा आहे, 6 बोर्डाचे गेम असल्यामुळे पण हे शक्य झालेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टींसाठी शेवटी प्रायोजक लागतो, तर LIC of India ही आमची मुख्य प्रायोजक आहे. त्याच्याबरोबर Bank of India, IDBI Bank, Bank of Maharashtra, Union Bank सारख्या बँकांनी आम्हाला मदत केली. हिंदुस्थान पेट्रोलियमने आम्हाला या स्पर्धेसाठी मदत केली आणि बार्बेक्यू नेशन आणि मर्जिन्स या सगळ्यांनी आर्थिक आम्हाला जो काही हातभार लावला, त्याच्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये स्पर्धा आयोजित करणं शक्य झालं. आणि मला वाटतं की भारतामधली ही अशी एकमेव स्पर्धा आहे की ज्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये रोख पारितोषिकं दिले जातात. या स्पर्धेमध्ये आम्ही जवळपास 8 लाखाची बक्षिसं या खेळाडूंना देणार आहोत. आणि पहिलं बक्षीस 1,50,000, दुसरं 1 लाख, तिसरं 75,000 आणि चौथं बक्षीस हे 50,000 आहे. आणि जवळपास पहिल्या 32 खेळाडूंना ही बक्षिसं मिळणार आहे. त्याच्यामुळे जास्त खेळाडूंना बक्षिसं मिळणार असल्यामुळे जास्त खेळाडू या स्पर्धेमध्ये खेळायला येतात, कारण प्रत्येकाला कुठे ना कुठेतरी आपल्याला बक्षीस मिळेल अशा प्रकारची आस असते. पहिल्यांदाच एक वेगळा प्रयोग केला गेला. या स्पर्धेमध्ये महिला आणि पुरुष एकत्रितरित्या खेळवल्या गेल्या, परंतु महिलांचा एकंदरीत परफॉर्मन्स किंवा महिलांचा एकंदरीत खेळाचं जे काही स्टँडर्ड आहे ते पुरुषांच्या स्टँडर्डबरोबर मॅच होऊ शकत नाही याची आम्हाला कल्पना असल्यामुळे आम्ही महिलांना उत्तेजन देण्यासाठी महिलांना एक फेरी जिंकली तरी तिला रोख पारितोषिक मिळेल अशा प्रकारचं या ठिकाणी मी फॉर्मॅट सगळा तयार केला होता. त्यामुळे मला वाटतं जवळपास एक 15 ते 16 महिला खेळाडूंनी सुद्धा या स्पर्धेमध्ये बक्षिसं पटकावली. मला वाटतं हे या स्पर्धेच्या जास्तीत जास्त खेळाडूंना आर्थिक मदत व्हावी किंवा बक्षिसाची रक्कम जावी, हा एकमेव उद्दिष्ट किंवा हा एकमेव दृष्टिकोन महाराष्ट्र कॅरम असोसिएशनचे आहे आणि खेळाडूंच्या वेलफेअरच्या दृष्टीने आपण ही स्पर्धा आयोजित करतो. अर्थातच याला खूप चांगला प्रतिसाद अशासाठीच लागतो की हा फॉर्मॅट जो आहे, फॉर्मॅट अतिशय रंगतदार आहे, कारण इथे कुठल्याही प्रकारची तुम्ही सोंगटी चढवायची नाही, डिफेन्स नाही आणि त्याच्यामुळे मग तुम्हाला प्रत्येक बोर्ड हा जिंकायचा असतो आणि त्याची मजा एक वेगळीच आहे आणि ती सगळी आता आमचे जे काही प्रेक्षक आहेत ते बघतायत आणि ते अगदी लुटतायत.
ज्यांच्या माध्यमातून या स्पर्धेच्या दोन पर्वात आणि या तिसऱ्या पर्वात सुद्धा कॅरम बोर्ड ज्यांच्या माध्यमातून पुरवले जातात, ती कंपनी म्हणजे सिस्का आणि या कंपनीचे मालक म्हणजेच अतुल मेहरा सर आपल्यासोबत आहेत. अतुल जी, इस बार 48 बोर्ड्स जो है वो पहले दिन पे लग गए थे. किस तरह से आपकी तरफ से इस टूर्नामेंट का सपोर्ट रहा?
ऐसा है, सबसे पहले तो मैं महाराष्ट्र कैरम एसोसिएशन का तहे दिल से शुक्रिया अदा करना चाहता हूँ कि उन्होंने इतना बड़ा इवेंट ऑर्गेनाइज़ किया. रादर not पहली बार, ये तीसरी बार लगातार हर साल ये टूर्नामेंट किया जा रहा है, ओपन चैम्पियनशिप, जिसमें पूरे इंडिया के और विदेश के भी प्लेयरों को खेलने का मौका मिल रहा है और आपस में बहुत ही हाई लेवल के जो प्लेयर्स हैं उनको आपस में एक स्पर्धा खेलने का मौका एक ही जगह पर मिले, ऐसा ये प्रोग्राम बनाया जा रहा है, जो कि बहुत ही अच्छा है. मैं महाराष्ट्र कैरम एसोसिएशन के सहयोग से लगातार तीसरी बार, we are the equipment partners, हम स्पॉन्सर कर रहे हैं ये टूर्नामेंट्स को और 48 बोर्ड्स काफ़ी होते हैं एक टूर्नामेंट के लिए, लेकिन हमें खुशी होती है कि उतने लोग खेलने के लिए आ रहे हैं और वो अपना जोश, अपनी एकदम बहुत ही उत्साह के साथ ये गेम यहाँ खेलते हैं. इसका हमें बहुत श्रेय है और हमें मैन्युफैक्चरिंग करते हुए इस गेम की सेवा करने का मौका इन्हीं जगहों पे मिलता है और जब एक अच्छा खिलाड़ी को हम बहुत अच्छा इक्विपमेंट दे पाते हैं तो ये हमारे लिए बहुत खुशी की बात होती है. जब हम देखते हैं कि सब प्लेयर बहुत खुश हैं, इक्विपमेंट अच्छे थे, वो अपनी गेम को पूरी अच्छी तरह परफॉर्म कर पाए, तो ये हमारे लिए खुशी का सबब है. लेकिन वापस अगर महाराष्ट्र कैरम एसोसिएशन ये सब नहीं करे तो शायद ये हमको मौका कौन देगा.
आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र कॅरम असोसिएशनचे जॉईंट सेक्रेटरी केतन चिखले आणि त्यांच्यासोबत ट्रेझरर अजित सावंत सर. सर, दोघांचंही या स्पर्धेमध्ये स्वागत आहे. आपण ही स्पर्धा वगळता आंतरराष्ट्रीय पंचांची सुद्धा भूमिका पार पाडता. तर या स्पर्धेकडे येऊया. या स्पर्धेचं हे तिसरं पर्व आहे आणि एक नवीन फॉर्मॅट आपल्याला पाहायला मिळतोय, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, ॲक्च्युली आम्ही जवळजवळ 3 वर्ष ही स्पर्धा कंडक्ट करत आहे. तर आम्हाला तेव्हाच वाटलं होतं की काहीतरी वेगळं पाहिजे आणि काहीतरी म्हणजे गेम थोडासा फास्ट झाला पाहिजे आणि फास्ट जेव्हा होईल गेम तेव्हाच आपल्याला म्हणजे जे बाकीचे स्पेक्टेटर्स आहेत ते आपल्याला आकर्षित होतील. आणि मग जसं क्रिकेटमध्ये IPLच्या फॉर्मॅटमध्ये प्रेक्षक आकर्षित होतात, त्याचप्रमाणे आम्हाला वाटलं की 8 बोर्डचा जो फॉर्मॅट आहे तो खूपच म्हणजे लेथार्जिक आहे. त्यामुळे काहीतरी नवीन करण्यासाठी आणि प्रेक्षकांना आकर्षित करण्यासाठी आम्ही हा 6 बोर्डचा फॉर्मॅट आणला आणि त्यामध्ये पण टाय ब्रेकर आणि सडन डेथचा फॉर्म्युला आम्ही वापरला, जेणेकरून गेम लवकर म्हणजे फास्ट होईल. आणि डायरेक्ट डिफेन्स पण आम्ही हे केला, म्हणजे आधी अलाउड होता तो आता आम्ही पूर्णपणे स्टॉप केला.
सर, 55 महिलांचा सुद्धा या स्पर्धेमध्ये सहभाग आपल्याला पाहायला मिळतो आणि त्यांना एकत्रित आणून खेळवणं म्हणजेच त्यांच्या खेळाला सुद्धा ग्रूम करणं आणि त्यांना सुद्धा अनुभवाची पारख मिळवून देणं, याबद्दल काय सांगाल?
यापूर्वीच्या सीझनमध्ये महिला स्पर्धकांची संख्या म्हणजे आंतरराष्ट्रीय पातळीवर जे इतर देशातून येणाऱ्या किंवा इतर राज्यातून येणाऱ्या महिलांची संख्या थोडीशी कमी होती. पण यावर्षी श्रीलंका, मालदीव्ज आणि महाराष्ट्र आणि इतर राज्य, तामिळनाडू असेल, पॉंडिचेरी असेल, इथूनही स्पर्धकांची बऱ्यापैकी संख्या आली होती. आणि महिलाही आता जशा पुरुषांपेक्षा काय फार काही मागे नाहीत, कारण ह्या टुर्नामेंटमध्ये सुद्धा त्यांनी दोन दोन तीन तीन राऊंड जिंकलेले आहेत. चांगल्या चांगल्या खेळाडूंबरोबर सरळ सेट्स न होता वन इच झालेला आहे. तिसऱ्या गेमपर्यंत शेवटपर्यंत उत्कंठता वाढेल अशा मॅचेस झालेल्या आहेत. त्यामुळे महिलांना सुद्धा कमी लेखता येणार नाही. आणि महिलांसाठी या पर्टिक्युलर स्पर्धेमध्ये प्रत्येक राऊंड जिंकतील तशा तशा cash prizes, special cash prizes होत्या. त्यामुळे त्यांनाही खेळात मजा आली, त्यांनी बोलूनही दाखवलेलं.
महाराष्ट्र कॅरम असोसिएशनच्या माध्यमातून कसं या स्पर्धेचा संपूर्ण आयोजन करण्यात आलेलं आहे आणि कशा प्रकारे या सर्व खेळाडूंना मॅनेज करण्यात आले?
आम्ही ॲक्च्युली म्हणजे खेळाडूंसाठी जेव्हा आम्ही प्रॉस्पेक्टस आम्ही इश्यू करतो, त्यानुसार त्यानंतर त्यांचे सगळे फॉर्म्स जे आहेत ते प्रॉपरली घेतो आणि त्यांची राहण्याची व्यवस्था करतो. त्यानंतर त्यांचं सगळं जेवणाची व्यवस्था आहे. त्यामुळे सगळे प्लेयर्स खूप खुश आहेत आणि दरवेळेला ते म्हणजे आम्हाला पोचपावती देऊन जातात की म्हणजे ह्या स्पर्धेचा उत्साह वाढत जातो. म्हणजे गेल्या वर्षी एक 450 खेळाडू होते, यावर्षी परत 501 खेळाडू झाले. आणि ही स्पर्धा म्हणजे कधी असते किंवा आता परत कधी होणार आहे याची आतुरता खेळाडूंना असते. त्यामुळे बाहेरच्या देशातनं सुद्धा पहिला आम्हाला प्रश्न येतो की ही स्पर्धा आता परत कधी आहे. त्यामुळे एवढं म्हणजे आपली एवढी सगळी म्हणजे खूप मेहनत घेतलेली आहे आणि त्याची पोचपावती नक्कीच आपल्याला खेळाडूंकडनं मिळते.
Third Maharashtra open carrom challengers trophy 2025-26 जी आयोजित केली गेली होती महाराष्ट्र कॅरम असोसिएशनच्या माध्यमातून आणि त्याचे मानकरी ठरले ते म्हणजे तेलंगणाचे के श्रीनिवास, जे आपल्यासोबत आहेत. श्रीनिवास जी, कैसा फील हो रहा है? वर्ल्ड चैंपियन तो आप पहले से ही थे और इतनी बड़ी टूर्नामेंट जो नए फॉर्मेट के साथ आई थी, अभी आप जीत के आ रहे हो, क्या फील कर रहे हो?
ये मेरा फर्स्ट टूर्नामेंट है और 501 players participate किए थे और बहुत हैप्पी हूँ मैं. 501 इतना इजी नहीं है जीतना और एवरी मैच और 4 वर्ल्ड चैम्पियनशिप विनर्स सब पार्टिसिपेट किए और मैं जीता और खुशी हूँ. और thanks to MCA and और Telangana and Indian Oil for keeping all the time supporting me.
इस फाइनल में अगर देखा जाए तो पहले सेट के बाद आप लीड में नहीं थे. पहला सेट बहुत अच्छा गेम नहीं हुआ था, लेकिन उसके बाद आपने जो लीड लेना शुरू किया, फिर 23-0 और उसके बाद ये गेम, क्या स्ट्रैटेजी की, मतलब पहला सेट हार जाने के बाद उसके बाद क्या स्ट्रैटेजी थी आपकी?
अभिषेक चौहान भी एक एक्सपीरियंस प्लेयर है और मैं जो स्ट्रैटेजी से खेल रहा था शुरुआत में उनको मैं पकड़ नहीं पाया और सेकंड गेम में मैं एकदम पोजीशन ही नहीं दिया उनको, सो सेकंड गेम 0 हो गया और थर्ड गेम भी इजी हो गया.
यस सर, बहुत सारी बधाई और thank you so much हमारे साथ जुड़ने के लिए. Thank you so much and congratulations. Thank you. तर आपल्यासोबत आहे महाराष्ट्राचा सुपुत्र, ज्याने या वर्षीच्या third open Maharashtra carrom challengers trophy 2025-26 मधलं रनरअप प्राइज पटकावलंय, म्हणजेच आपल्याच रत्नागिरीचा अभिषेक चव्हाण. स्वागत आहे अभिषेक. रनरअप पारितोषिक आपण जिंकलेला आहात आणि आतापर्यंतचा प्रवास स्पर्धेमधला अगदी सुखकर राहिला होता. फायनलमध्ये काही थोड्याशा चुका झाल्या, परंतु कसा प्रवास राहिलाय अभिषेक?
फायनलला तर आल्यावर जरा दडपण होतंच की पहिल्यांदाच मी फायनलला आलेलो मोठ्या इव्हेंटमध्ये आणि समोर होता तो वर्ल्ड चॅम्पियन प्लेअर आहे, जगज्जेता प्लेअर होता. मला थोडंसं दडपण होतं, पण मी माझ्या ह्याप्रमाणे खेळत होतो. हार जीत होत असते, अनुभव भेटला खेळून. असंच महाराष्ट्र असोसिएशनचं पण मी आभार मानतो की ते मोठमोठे इव्हेंट आपल्या इथे घेत आहेत, त्यामुळे आम्हा लोकांना सगळ्यांना खेळायला मिळते, तर मी त्यांचा खूप ऋणी आहे.
नवीन फॉर्मॅट होता या वर्षीचा, या कॅरमचा, या स्पर्धेचा संपूर्णपणे, तो कशा प्रकारे अडॅप्ट केला गेला तुमच्या माध्यमात?
अडॅप्ट म्हणजे हे आम्हाला माहिती होतं, हे तिसरं वर्ष आहे ह्या सीझनचं, तर त्याच्यामुळे ह्याचे जे रूल आणि जे काय होते ते आम्हाला पहिल्यापासून माहिती होते आणि तेच कन्सिडर करून आम्ही खेळत होतो. एक एक अनुभव खूप चांगले असतात, ते आम्हाला आज आजमावायला भेटले.
या संपूर्ण स्पर्धेमधले हे नवीन जे रूल्स आले आहेत ते कुठेतरी मोठ्या लेवलवर ज्या वेळेला तुम्ही खेळायला जाल, आतापर्यंत तुम्ही स्टेट लेवलचं कॅरम खेळत आलेला आहात आणि आता जर पाहिलं तर अजून वरच्या लेवलचं कॅरम तुम्हाला यापुढे त्या येणाऱ्या स्पर्धांमध्ये खेळायला भेटणार आहे, त्याचा कशा प्रकारे उपयोग होणार आहे?
आत्ताच्या ह्या गेमनुसार हा इव्हेंट फक्त महाराष्ट्र ओपन स्पर्धेलाच हा रूलप्रमाणे खेळवलं जातं. इतर वेळी जो गेम असतो तो खूप वेगळा असतो. ते ते 8 बोर्ड असतात, डिफेन्स करू शकतो अपोनंटची, त्याप्रमाणे त्या लेवलला गेम चालू असतात.
नक्कीच अभिनंदन असणार आहे आणि पुढील स्पर्धांसाठी तुम्हाला शुभेच्छा असणार आहेत.
गुड मॉर्निंग सह्याद्री.
भरपूर मनोरंजनाचा पॉवर पॅक पंच म्हणजेच DD सह्याद्रीवरचा आमचा शो, ज्याचं नाव आहे मूवीज, म्युझिक आणि मस्ती, जिथे आम्ही तुम्हा सर्वांसाठी आणतो
exclusive celebrity interviews, movie reviews, त्याचबरोबर इंटरेस्टिंग ट्रिव्हिया, सेलिब्रिटी बर्थडेज आणि म्युझिक क्षेत्रातील अपडेट्स. तर पाहायला विसरू नका मूवीज, म्युझिक आणि मस्ती दर रविवारी संध्याकाळी 6:30 वाजता
आणि प्रत्येक सोमवारी दुपारी 1:30 वाजता
फक्त DD सह्याद्रीवर.
Good morning Sahyadri.
Break नंतर गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता आपण बघणार आहोत की या आठवड्यात कुठले चित्रपट रिलीज झालेत आणि गेल्या आठवड्यात जे चित्रपट रिलीज झाले त्यांची काय अवस्था आहे. आणि याबाबत आपल्याबरोबर बोलायला आहे सिने क्रिटिक हर्षदा वेदपाठक. हर्षदा, स्वागत आहे तुझं. सगळ्यात पहिल्यांदा की या आठवड्यात प्रेक्षकांसाठी काय मेजवानी आहे?
या आठवड्यात 3 इंग्रजी चित्रपट आहेत, 2 हिंदी चित्रपट आहेत आणि मराठीला अजिबात काही नाही आहे. त्याच्यामुळे मराठी ऑडियन्सला जी पर्वणी आहे ती हिंदी आणि इंग्लिशमध्ये त्यांना सुखकारक मानून घ्यावं लागेल.
पण आपण मागच्या वेळेला पण बोललो होतो की मराठी चित्रपट हे एका वेळेला 4-4 चित्रपट रिलीज होतात आणि नंतर पुन्हा कुठेतरी एक म्हणतात त्याला की एक दुष्काळ होऊन गेल्यासारखा वाटतो आहे. आणि याबाबत दिग्दर्शकांबरोबर पण आपण चर्चा केली होती. याबाबत पुन्हा तुझं काय मत आहे?
मला असं वाटतं असं व्हायला नको, कारण मराठी प्रेक्षक जो आहे तो नाटक, सिनेमा आणि जे संगीत आहे त्याच्यावर वाढणारा प्रेक्षक आहे, त्याला खाद्य लागतं. नाही तर तो प्रेक्षक आहे ना तो डायव्हर्ट होईल वेब सिरीजकडे म्हणा किंवा हिंदी आणि इंग्रजी चित्रपटांकडे. ते व्हायला नको. तर त्याकरता मराठी चित्रपटकर्त्यांनी ना एक कॅलेंडर प्लॅन करायला पाहिजे की काय झालं, कारण अजितदादा वारले त्यामुळे एक गॅप आलेली आणि तो बॅकलॉग तिकडेच एक थांबला, पण हा एक आठवडा आणि मागचा आणखीन एक आठवडा अशी गॅप गेली आहे. तर मराठी चित्रपटांना प्रेक्षकांसाठी देण्यासारखं भरपूर आहे, फक्त प्लॅनिंग व्हायला पाहिजे त्या दिशेने.
नक्कीच. पण आता आपण बोलूया या आठवड्यात जे चित्रपट रिलीज होतात त्याबाबत आणि आपण वळूया पहिल्यांदा हिंदी चित्रपटांकडे. 2 चित्रपट रिलीज होतात, काय सांगशील त्याबाबत?
हिंदीमध्ये 2 चित्रपट आहेत, दोन्ही वेगळे आहेत. एका चित्रपटाचं नाव आहे अस्सी, त्या चित्रपटाचं दिग्दर्शन अनुभव सिन्हा यांनी केलंय आणि दुसरा चित्रपट आहे दो दिवाने शहर में. आणि दो दिवाने शहर में तुम्ही गाणं ऐकलं असेल घरोंदामध्ये, अतिशय सुंदर गाणं आहे. जरीना वहाब आणि अमोल पालेकर यांच्यावर ते घरोंदामधलं गाणं चित्रित झालेलं. घर एखादा मोठ्या शहरामध्ये राखायचं असेल तर कसं काय करावं लागतं त्या दिशेने ते चित्रपटामध्ये स्टोरी होती आणि ते श्रीराम लागू या वृद्ध माणसाला कसे बळी पाडतात हे कथानक होतं. नवीन या चित्रपटावर आधारित जे गाणं आहे त्याच्यावर ते एक चित्रपट जो आहे दो दिवाने शहर में, याच्यामध्ये कथानक कसं आहे की वेगळ्या वेगळ्या शहरातली, देशातली माणसं मुंबईमध्ये म्हणा किंवा एखाद्या दुसऱ्या शहरामध्ये नोकरीसाठी जातात. तिकडे गेल्यावर त्यांना काय फेस करावं लागतं, काय प्रॉब्लेम असतो म्हणा किंवा काय चांगलं वाईट त्यांना सहन करावं लागतं, त्याच्यातून ते कसे बाहेर होतात, ही स्टोरी आहे. आणि ॲक्च्युअल स्टोरी अशी आहे की मृणाल ठाकूर आहे आणि सिद्धांत चतुर्वेदी आहे. सिद्धांत चतुर्वेदी जो आहे ना, त्याच्या कॅरेक्टरला तो युपीचा आहे आणि स आणि श त्याला बोलता येत नाही. ते सुनील दत्तचं गाणं आठवतं तुम्हाला की पवन करे सोर, आणि नूतन त्यांना करेक्ट करते, सोर नव्हे शोर. तर स आणि श मधला फरक सिद्धांत चतुर्वेदीला बोलता येत नाही, तो सेल्समध्ये असतो, पण त्या स आणि श मध्ये त्याचं किती हसं होतं हे या चित्रपटामध्ये आहे. दुसरीकडे त्याची जी हिरोईन आहे मृणाल ठाकूर, तिचं नाक बसकं आहे. एका मुलीचं नाक बसकं असणं लग्नाच्या मार्केटमध्ये कसं असेल म्हणजे आईबाप जाणू शकतात की आपण मित्रमैत्रिणी समजू शकतो, पण ही दोघं जे वेगळ्या वेगळ्या स्टेटमधून आलेली आहेत, मुंबईसारख्या शहरामध्ये नोकरी करतात आणि त्या ह्याच्यातून ते कसे बाहेर येण्याचा प्रयत्न करतात, हे या चित्रपटाचं कथानक आहे, दो दिवाने शहर में.
नक्कीच, म्हणजे विनोदी चित्रपट या ठिकाणी प्रेक्षकांसाठी समोर येतो आहे एकीकडे, पण दुसरीकडे आपण बघितलं तर 80 सारखा चित्रपट रिलीज होतो आहे जो एक गंभीर विषयावर आहे, त्याबाबत काय सांगशील?
महिन्या दिवसाला 80 रेप होतात भारतभरामध्ये आणि हे माझं म्हणणं नाहीये, एका भारतीय एका संस्थेने काढलेलं जो एक रिसर्च केलेला आहे त्याच्यावर हे आधारित आहे. पण रेप जे होतात ते का होतात, कसे होतात या विषयाला 80 हा चित्रपट पूरक नाही होत आहे. पण एकच कथानक तो घेतो. त्या कथानकामध्ये एका मुलाची आई असते, ती मेट्रोने जात असते, रात्री उशीर होतात आणि तिला त्या मेट्रोच्या बाहेरून काही गुंड, गुंड पण नसतात ते, अगदी मजा करायला निघालेले 20-25तले तरुण असतात, ते उचलतात आणि पुढे अख्ख्या दिल्लीभर ती एक गाडी फिरत राहते. आपण हे अनेक वेळा पाहिलेलं पण आहे. हे कथानक आहे. पण रेप झाल्यावर जी रेप विक्टीम आहे ती न्यायासाठी कशी धडपडते आणि त्या न्यायामध्ये वकील, पोलीस आणि समाज हे कशा प्रकारे रिॲक्ट होतं आणि जे वास्तविक आहे, बऱ्याच प्रमाणात चित्रपट वास्तविक आहे आणि कसं म्हणजे आउटकम काय होतं ते पाहण्यासारखं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे चित्रपट पाहताना तुम्हाला 1.5-1.75 तासाचा चित्रपट आहे, 20 मिनिटं झाली ना मग तुम्हाला एक रेड असं येतं, 20 मिनिट्स. तुमच्या मेंदूला एक अलर्ट सांगतं की आतापर्यंत तुम्ही हा चित्रपट पाहतात तर कुठेतरी काही रेप घडलेले आहेत. म्हणजे शहारे आणणारा प्रकार आहे, पण दिग्दर्शक कुठेही जजमेंटल होत नाही. तुम्हाला फक्त घेऊन जातो थिएटरमध्ये, हात सोडून देतो आणि बसवतो, म्हणतो पहा तुम्ही आणि विचार करा. तुम्ही चित्रपट संपल्यावर म्हणजे लिटरली तुम्हाला एक शहारे येतात की त्याच्यामध्ये अकराळ विक्राळपणा नाहीये, पण तुम्हाला बुद्धी एक तुमच्या बुद्धीला चालना देऊन तुम्हाला विचार करायला लावतो. अस्सीचं कथानक आहे.
नक्कीच एक गंभीर विषयावर खरं तर हा चित्रपट आहे आणि जसं तू म्हणालीस, दिग्दर्शक हा नेहमीच अभिनव सिन्हा जे आहेत ते नेहमीच वेगवेगळे चित्रपट अशा पद्धतीने घेऊन येतात. सुरुवात त्यांची तुम बिन आणि रावणसारखी झाली होती, पण त्यानंतर त्यांनी देशावर चित्रपट काढून सुद्धा, मुल्क सारखा चित्रपट काढून सुद्धा लोकांचं तिथे लक्ष वेधलं होतं आणि आता हा चित्रपट गंभीररित्या ते घेऊन आलेले आहेत. पण त्याचबरोबर हॉलिवूड सुद्धा मागे नाहीये आणि हॉलिवूडमध्ये सुद्धा काही चित्रपट प्रदर्शित होत आहेत. तर हॉलिवूडमध्ये कुठले कुठले चित्रपट प्रदर्शित होत आहेत?
हॉलिवूडमध्ये गोट हा 6 भाषांमध्ये प्रदर्शित होतोय. दुसरा चित्रपट आहे लुक गुड, इंग्लिश आहेत आणि तिसरा जो आहे तो डॉक्युमेंटरी आहे, एल्विस प्रिस्लेवर डॉक्युमेंटरी आहे. हे 3 चित्रपट आहेत आणि एल्विस प्रिस्लेच्या डॉक्युमेंटरीची मी खासियत सांगते, अतिशय म्हणजे त्याला किंग ऑफ पॉप म्हणायचे आणि त्याचे अनसीन फुटेज या डॉक्युमेंटरीमध्ये. आणि मी तुम्हाला सांगते 2 तास आहे ना तुम्ही वेगळ्या दुनियेत जाता. तो इतका सुंदर हँडसम दिसतो एल्विस आणि त्याच्याबरोबर त्याचा आवाज म्हणजे इतकी सुवर्ण पर्वणी आहे आणि काही नसेल तर तुम्ही नक्की पाहायला पाहिजे. फक्त भाषा इंग्रजी आहे आणि मला वाटत नाही जी संगीत आहे आणि की एक दिसणं आहे, एक्सप्रेशन आहे, त्याला काही भाषेची गरज लागते. तो कुणीही हा चित्रपट पाहू शकतो. त्यानंतर गोट नावाचे चित्रपट आहे. एका बकरी असते, ती प्राण्यांच्या जंगलामध्ये मॅचमध्ये सहभागी होते. त्याच्यानंतर बाकी चीता जी असते ना ती कॅप्टन असते टीमची आणि ती कशा प्रकारे त्या गोटला, त्या बकरीला वापरते अतिशय उत्तमरित्या. म्हणजे तुम्ही कुठेही जाताना समाज म्हणा किंवा प्राणी जीवन, तुम्हाला ग्रुपने वावरायची गरज असते, पण त्या ग्रुपमध्ये वावरताना, समूहामध्ये वावरताना कसं असायला पाहिजे, काय करायला पाहिजे, काय नको करायला पाहिजे आणि तुम्हाला जिंकायचं असेल तर ग्रुपची मदत तुम्हाला लागते. हे गोटमध्ये 6 भाषामध्ये तुम्ही पाहू शकता. अगदी हिंदीमध्ये सुद्धा गोट चित्रपट आहे. आणि लुक गुड या चित्रपटामध्ये एक सस्पेन्स स्टोरी आहे. मी तुम्हाला ते कथा तर सांगणार नाही, पण तुम्हाला जर का चांगलं दिसायचं असेल, आयुष्यात मजा मारायची असेल तर स्वतःच्या हिमतीवर मजा मारायला काय हरकत आहे, नाही का? नाही, पण काही लोक असे असतात ते कोणाला तरी फशी पाडतात, काहीतरी चार्म दाखवून आणि त्याच्यानंतर एक सस्पेन्स घडतो आणि त्याचा आउटकम काय येतं. अगदी विदारक कथानक आहे, पण 3 वेगळे विषय हिंदीमध्ये आहेत, काही त्यातले काही चित्रपट इतर भाषामध्ये पण आहेत आणि 2 हिंदी. आणि मराठीचं सांगायला झालं तर दुष्काळच आहे, एकही चित्रपट नाही. पण साडेमाडे 3 हा जो गेल्या आठवड्यात प्रदर्शित झाला तो अजून बऱ्यापैकी प्रेक्षकांना आकृष्ट करतोय.
नक्कीच, म्हणजे साडेमाडे 3 हा लोकांना अजूनही मराठी ज्यांना चित्रपट बघायचा आहे त्यांनी सिनेमागृहात जाऊन नक्कीच तो चित्रपट बघू शकतात, कारण की विनोदी चित्रपट आहे तो. आणि त्याचबरोबर अजून एक विनोदी चित्रपट हिंदीमध्ये तुम्हाला समोर येतो आहे, एक रहस्य कथानक घेऊन हिंदी चित्रपट येतोय. तर असे अनेक चित्रपट या आठवड्यात प्रदर्शित होत आहेत, गेल्या आठवड्यात झालेले आहेत, त्यामुळे लोकांसाठी मेजवानी ही नक्कीच असणार आहे. पण हर्षदा, तू आमच्याकडे आली आणि या सगळ्याबाबत आम्हाला अवेअर केलंस, thank you very very much. आणि आता गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये आपण इथेच थांबणार आहोत, पण पुढच्या आठवड्यात मी तुम्हाला नक्की भेटणार आहे. तोपर्यंत मी स्वाती घोसाळकर तुमचा निरोप घेते. धन्यवाद.
Good morning Sahyadri, good morning Sahyadri, good morning Sahyadri.